श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात बीबीएम न्यूज. तर बातमी आहे जतची. सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर अशोक काकडे यांचा जत तालुक्यातील कुंभारी येथे दौरा. मनरेगा अंतर्गत बांधावर नारळ लागवड या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. नारळ झाड लावून व श्रीफळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. सतरा सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवडा कार्यकाळात मनरेगा योजनेअंतर्गत बांधावर नारळ लागवड निमित्त नारळ रोप लावून तसेच श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आलेला आहे. यानंतर जत नगर परिषदेस व श्री यल्लम्मा देवस्थान परिसर व श्री अंबाबाई देवीचे दर्शन घेऊन डोंगर वनराईची पाहणी केली. त्यानंतर जत येथील नवीन मध्यवर्ती इमारत परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी जतचे उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, कुंभारी गावचे युवा नेते नाथा पाटील, सरपंच ज्योती कृष्णा जाधव इत्यादी उपस्थित होते. चला तर पाहूयात यावेळी जिल्हाधिकारी माननीय काकडे साहेब काय म्हटले ते.
पडा दुसरं कोण?
कसं घ्यायचा फोटो? महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि त्या अंतर्गत माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे महात्मा गांधी आणि डॉ लाल बहादूर शास्त्री यांच्या वाढदिवसापर्यंत या कालावधीला त्यांनी सेवा पंधरवडा या असा संबोधलेला आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामस्थांना उपयुक्त असलेल्या सर्व गोष्टींची कामे एकत्रितपणे ग्रामसभेच्या मान्यतेने क करण्याचं धोरणही राज्य शासनाने स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने मला आज आनंद होतोय की जत तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यातील या सेवा पंधरवड्याचं उद्घाटन आत्ताच नुकतंच मी हिवरे या गावामध्ये केलेलं आहे ग्रामसभेमध्ये आणि आत्ता मी कुंभारी या गावात आलेलो आहे. मनरेगा ही अत्यंत चांगली योजना आहे की ज्याच्यामध्ये लोकांना रोजगार पण मिळतो आणि लोकांच्या किंवा गावाच्या उपयोगी कामे होतात. त्या त्या नारळातून उत्पन्न शेतकऱ्यांनी घ्यायचं यासाठी मनरेगा अंतर्गत आज या योजनेची चं उद्घाटन आपण कुंभारी या गावामध्ये केलेलं आहे. जत तालुक्यात कुंभारी हे गाव हे बागायत आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की या योजनेचा फार मोठा फायदा आपल्या या संपूर्ण गावाला पण होईल आणि ज्या शेतकऱ्याने त्याला त्यात पुढाकार घेतला त्या शेतकऱ्याला नक्कीच होईल. त्याच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.